सगळ्यांना सगळ्यात आधी श्री स्वामी समर्थ. तर आज आपण कार्तिक पौर्णिमा याविषयी विशेष माहिती आणि उपाय बघणार आहोत. या दिवस इतका महत्त्वाचा का आहे, याचे महत्त्व काय आहे हे आपण आज जाणून घेणार आहोत. काही उपाय सुद्धा आपण बघणार आहोत. हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. या दिवशी विद्या, धन आणि संतान प्राप्तीसाठी कार्तिक स्वामींची कोणती सेवा करायची आहे, कोणते उपाय करायचे आहेत यासंबंधी संपूर्ण माहिती आपण आपल्या या आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर नमस्कार, मी अमृता आणि तुमचं सगळ्यांचं स्वागत करते स्वामी सेवा विथ अमृता या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सगळ्यात आधी कार्तिक पौर्णिमा इतकी महत्त्वाची का आहे हे आपण जाणून घेऊयात. परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज अक्कलकोट येथे असताना कधीकधी वेदपुराणातील काही श्लोक किंवा अभंग म्हणायचे. त्यातीलच कार्तिक स्वामी दर्शनाचे अनन्यसाधारण महत्त्व सांगणारा श्लोक ते नेहमी म्हणत असत. तो श्लोक कोणता आहे तो बघूया. कार्तिका कार्तिक योगे यः कुर्यात स्वामी दर्शनम सप्तजन्म भवेत विप्रो धनाभ्यो वेदपारागः. याचा अर्थ असा की कृतिका नक्षत्रावर जो मनुष्य कार्तिक स्वामींचे दर्शन घेतो त्यास सात जन्म दारिद्र्य येत नाही, तो धनवान होतो, त्यास तीक्ष्ण बुद्धी प्राप्त होते व तो वेदशास्त्रात पारंगत होतो. म्हणूनच आजचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. कार्तिक महिना, पौर्णिमा आणि कृतिका नक्षत्र या तीनही गोष्टी जेव्हा एकत्र येतात तेव्हा म्हणजेच कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी या काळात कृतिका नक्षत्र असेल तेव्हा श्री कार्तिकेयाचे दर्शन घेण्याचा शुभकाल मानला जातो. श्री कार्तिकेय हे बल, बुद्धी, साहस आणि यशस्वीतेचे प्रतीक मानले गेले आहेत. ते शिवगणांचे सेनापती आहेत. त्यामुळेच ज्ञानसंपन्नता, यशस्वीता आणि इतर सर्व शुभ गुणांचे आधिपत्य श्री कार्तिकेय महाराजांकडे आहे. या वर्णन केलेल्या पर्वणी काळात दर्शन घेणे धनसंपत्तीकारकही मानले गेले आहे. कार्तिक स्वामींचे दर्शन घेतल्यानंतर आगामी पूर्ण वर्ष हे धनलाभाचे जाते. आर्थिक अडचणीत, कर्जात बुडालेल्या व्यक्तींनी या पर्वणी काळात अवश्य दर्शन घेऊन प्रार्थना केल्यास आगामी वर्ष हे आर्थिक लाभाचे जाते अशी श्रद्धा आहे. श्रद्धा असेल तर अनुभव हे नक्की येणारच. विशेष म्हणजे इतर वेळी स्त्रियांनी कार्तिक स्वामींचे दर्शन घेणे वर्ज्य मानले गेलेले आहे, पण या पर्वणी काळामध्ये स्त्रियांना देखील कार्तिक स्वामींचे दर्शन घेणे शुभ मानले गेले आहे. आता या दिवशी आपल्याला कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत, कोणकोणते उपाय आपल्याला करायचे आहेत हे आता आपण बघूयात. या दिवशी सर्व सेवेकऱ्यांनी दोन किंवा अकरा मोरपीस घेऊन जवळच्याच कार्तिक स्वामींच्या मंदिरामध्ये जायचं आहे. सोबत नारळ, खडीसाखरही घेऊन जायचं आहे.
किंवा सेवा केंद्रामध्ये फोटो ठेवून खालील मंत्र अकरा वेळा म्हणून प्रज्ञाविवर्धन स्तोत्र अकरा वेळा म्हणून मोरपीस व्हायचे आहे. एक मोरपीस जिथे कार्तिक स्वामींच्या चरणी अर्पण करून एक किंवा दहा मोरपीस घरी आपल्याला आणायचे आहे. आता घराच्या प्रत्येक भिंतींवरती मध्यभागी मोरपीस लावायचे आहेत. शिल्लक मोरपीस देवघरामध्ये ठेवायचे आहेत. आता हे मंत्र कोणते आहेत ते बघूयात. कार्तिक गायत्री मंत्र. ओम कार्तिकेयाय विद्महे वल्लीनाथाय धीमहि तन्नो स्कंद प्रचोदयात. ह्या मंत्र तसेच कार्तिक स्वामींचा बीज मंत्र ओम सर्वणभवाय नमः हा बीज मंत्र अकरा वेळा म्हणायचा आहे. यासोबतच आणखीन एक कार्तिक गायत्री मंत्र आपण बघूयात, ज्याचाही एक माळ आपल्याला या दिवशी जप जो आहे तो करायचा आहे. ओम षण्मुखाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नो षष्ठ प्रचोदयात. सर्व मंत्र म्हणून मोरपीस आपल्याला आपल्या घरी आणायचे आहेत. त्यानंतर पुढील उपाय आहे, दर्शनाच्या वेळी कार्तिक स्वामींच्या अठ्ठावीस नावांचा उल्लेख असलेले श्री प्रज्ञा विवर्धन स्तोत्राचे पाठ केल्यास अधिक उत्तम. विशेषतः विद्यार्थी दशेतील मंडळींना प्रज्ञाविवर्धन स्तोत्राचे पाठ करून कार्तिक स्वामींचे दर्शन घेणे अधिक लाभदायक मानले गेले आहे. विद्यार्थ्यांनी शैक्षणिक यशासाठी आज प्रज्ञाविवर्धन स्तोत्राचे अठ्ठावीस पाठ करून कार्तिक गायत्री मंत्र एकमाळ म्हणायचा आहे. या पुढील उपाय अपत्यप्राप्तीची इच्छा असणाऱ्यांसाठी आहे. तर या दिवशी आपण कार्तिक स्वामींच्या दर्शनाला जात असताना एखादे लहान मुलाचे खेळणे घेऊन जायचं आहे. नारळ, खडीसाखर, मोरपीस, त्यासोबतच एखादे खेळणे सुद्धा कार्तिक स्वामींना अर्पण करायचे आहे आणि पुढील वर्षापर्यंत आम्हाला संतानाची प्राप्ती होऊ देत अशी विनंतीही या दिवशी करायची आहे. या उपायामुळे संतती सौख्य लवकर प्राप्त होते. यानंतर पुढील उपाय आहे, या कार्तिक पौर्णिमेच्या रात्री चंद्रोदयाच्या वेळेस पार्वती, संभूती, प्रीती, संतती, अनुसूया व क्षमा या कृतिकांचे स्मरण करून घराच्या प्रवेशद्वाराच्या मागील बाजूस अष्टगंधाने कार्तिकेय, खडगी, वरुण, हुताशन, क, सशुक अशी नावे अष्टगंधाने लिहायची आहेत व या नावांची पंचोपचार पूजा आपल्याला करायची आहे. यामुळेच घरामध्ये धनधान्य, शौर्य, धैर्य वाढीस लागते असं ब्रह्मांड पुराणामध्ये सांगितलं गेलेलं आहे. आणि यामुळेच या चंद्रोदयाच्या रात्री आपल्याला हा उपाय मुख्य प्रवेशद्वाराच्या मागील बाजूस करायचा आहे.
यानंतर पुढील उपाय आहे, आपण जे मोरपीस घरामध्ये आणणार आहोत यातील एक मोरपीस दक्षिण भिंतीला लावायचा आहे आणि दररोज नित्यनियमाने याला धूप आणि दीप दाखवायचा आहे. यामुळे कर्जबाजारीपणा कमी होतो व आर्थिक स्थैर्य वाढते. हे काही उपाय आहेत कार्तिक पौर्णिमेला कृतिका नक्षत्रावरती करावयाचे सेवा आहेत. तर बघा, यावर्षी काही तिथींमध्ये नक्षत्रांमध्ये घोळ आला असल्याकारणाने दिनांक पाच रोजी त्रिपुरारी पौर्णिमा तसेच कार्तिक पौर्णिमा आहे, परंतु कृतिका नक्षत्र हे दिनांक सहा गुरुवारी दिनांक सहा रोजी आले आहे. तर आपल्या जवळपासच्या केंद्रांमध्ये, सेवा केंद्रांमध्ये कशा पद्धतीने सेवा घेतली जाणार आहे ते बघायचं आहे आणि त्यानुसारच ह्या सर्व सेवा करायच्या आहेत. काही ठिकाणी पाच तारखेला आहे आणि काही केंद्रांमध्ये हे सहा तारखेला केलं जाणार आहे. तर तिथल्या आपल्या आजूबाजूच्या केंद्रांमध्ये जाऊन तुम्ही विचारून घ्या आणि यानंतर तुम्ही ह्या सर्व सेवा या दोन दिवसांमध्ये करायच्या आहेत. तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.